महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या मताधिक्यानं सातारचे छत्रपती शिवेंद्रराजे भोसले हे निवडून आलेले आहेत. साधारण एक लाख बेचाळीस हजार मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. ते आपल्या समवेत आहेत. खरं तर पहिलंच एनडीटीव्हीने व्यक्त केलं होतं की तुम्ही निवडून आलात, विजय विजयाची औपचारिकता आहे, काय सांगाल?
Thank you. नाही, एक तर एन डी टी व्हीचे आभार, दुसरं म्हणजे माझ्या सातारा, जावळी आणि शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार. मगाशी मी म्हटलं की मी पहिल्यापासून म्हणत होतो की माझ्या कामाची पोचपावती मला मिळेल, पण या मताधिक्याच्या यानं अख्खं पावती पुस्तक मतदारांनी माझ्या हातात दिलं असं म्हणावं लागेल. आणि याच्यामध्ये सगळ्यांचेच माझे सर्व घटक पक्ष आमच्या महायुतीचे सर्व माझे स्थानिक कार्यकर्ते, मुंबईचे माझे सर्व मित्रमंडळी आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आमच्या लाडक्या बहिणी सगळ्यांनी यांनी हा विजय हा आम्हाला सगळ्यांना मिळवून दिलाय.
बहिणी.
आणि नक्कीच यामुळे जबाबदारी वाढली आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये अजून प्रभावीपणे आणि जबाबदारीनं काम हे नक्की मी करीन. आज राज्यामध्ये सुद्धा महायुतीनं भरघोस यश मिळवलंय आणि याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शाह साहेब असतील आणि आमचे नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्राची विधानसभा लढलो ते देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या नेतृत्वाचा हा करिश्मा आहे.
अगदी अगदी तेच करिश्मा,
आज भाजप पण सगळ्यात मोठा पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये म्हणजे आलेला आहे, निवडून आलेला आहे आणि महायुती सत्तेत आलेली आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही चांगलं काम महाराष्ट्रामध्ये सुद्धा नक्की करू.
महाराष्ट्राच्या तर मुख्यमंत्रीपदाची चर्चा चालू झालेली आहे आणि देवेंद्र फडणवीसांचं एक नंबरला नाव आहे. आपलं काय मत आहे?
शेवटी ज्या पक्षाचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री होतो किंवा झाला पाहिजे हे पहिल्यापासूनचं सूत्र आहे. त्यामुळे त्या ह्यानं देवेंद्र आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे देवेंद्रजी हे महाराष्ट्राला प्रगतीच्या दिशेनं गतीनं नेऊ शकतील. त्यांच्या कामाची पद्धत आपण अनुभवलेली आहे.
बरोबर.
त्यामुळं आमची नक्कीच पक्षश्रेष्ठींकडे मागणी राहील की महायुतीत जरी असलो तरी आज हे आपण सगळ्यात मोठा एवढा लोकांनी विश्वास आज भाजपवर दाखवलाय, त्यामुळं आपले देवेंद्रजी हे मुख्यमंत्रीपदी बसलेच पाहिजेत, ही आमची नक्कीच मागणी किंवा इच्छा आहे.
महाराज साहेब, सलग आपला मोठा विजय होत आलेला आहे. ह्या वर्षीचा जो ह्यावेळेसचा जो विजय आहे हा महाराष्ट्रातील एक नंबरचा विजय आपला ठरलेला आहे. तर आपण प्रमुख दावेदार आहात महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले आणि लोकांची, जनतेची, सातारकरांची मागणी आहे, काय सांगाल?
नाही, आता हे पक्षश्रेष्ठींचे निर्णय आहेत, पक्ष त्याबद्दल योग्य निर्णय घेईल. पण मला एक मनापासून पहिलं समाधान आहे की आज आमचं सरकार महायुतीचं आलं, त्यामुळे माझ्या मतदारसंघातली उद्याची जी कामं आहेत जी मला करायची आहेत किंवा जी लोकांना अपेक्षित आहे माझ्याकडनं, सातारा असेल, एम I D C आपल्या विषय असेल, बोंडारवाडी असेल जावळी तालुक्यातलं, मऊ हातगेघरचं, हे जे आहेत शहरातली तालुक्यातली, ही आता महायुती सत्तेत आल्यामुळं आम्हाला नक्की लोकांच्या अपेक्षेप्रमाणे पूर्णत्वाकडे नेत आहे.
बर एवढा मोठा विजय होऊन सुद्धा शिवेंद्रराजेंची मनापासून इच्छा आहे की माझ्या तालुक्यातील लोक, माझ्या ग्रामीण भागातील लोक, त्यांच्या अडी अडचणी असतील ते प्रश्न मला प्राधान्याने सोडायचे आहेत आणि पक्ष नक्कीच माझ्या या विजयाचा विचार करेल अशी अपेक्षा शिवेंद्रराजे यांनी व्यक्त केलेली आहे.
आतुरते करा.